नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रोजच्या पुजेत या गोष्टीचा समावेश केला तर स्वामी समर्थाची निश्चितच होईल कृपा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा दिलासा देणारे स्वामी समर्थ दैवत आपल्यासोबत राहावे म्हणून रोजच्या उपासनेत पुढील गोष्टीचा समावेश जर केला तर तुम्हाला कुठल्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही आणि स्वामींची विशेष कृपा तुमच्यावर होईल. चला तर व्हिडिओमध्ये पुढे जाणून घेऊया. स्वामी समर्थाची करेल भक्ती, मिळेल त्याला सुख, शांती आणि मुक्ती. हा आहे स्वामी समर्थाच्या उपासनेचा महिमा. अनेकांना स्वामी भक्ती करावी असे मनापासून वाटते, परंतु उपासना नेमकी कशी करावी हेच कळत नाही. अध्यात्म मार्गात आणि उपासना दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. उपास असो वा उपासना, या देवाच्या नावे करत असलो तरी त्याचा लाभ आपल्याला होणार असतो. उपवासामुळे आपले मन बाह्य गोष्टीकडून अलिप्त होते आणि अंतर्मनाकडे झुकते, तर उपासनेमुळे मन एकाग्र होते आणि चिंता मिटते. सद्यस्थितीत ज्यांना शक्य आहे त्यांनी स्वामी भक्ती म्हणून गुरुवारचा उपवास करावा. माझे ज्येष्ठ नागरिक असतील, औषधं गोळ्या सुरू असतील त्यांनी उपासना न करता उपासनेवर भर द्यावा. जे उपवास करणार असतील त्यांनी केवळ फलाहार करावा. उपवासाचे पदार्थ खाण्यापेक्षा उपवास न केलेला बरा. अशा वेळी उपवासापेक्षा उपासना जास्त फलदायी असते. त्यासाठी दैनंदिन पूजेत पुढील गोष्टीचा समावेश करा. रोज सकाळी देवपूजेसाठी 10 मिनिटं राखीव ठेवा. आंघोळ झाल्यावर स्वामीसमोर शांत चित्ताने बसा. दिवा लावा, अगरबत्ती लावा, स्वामींना सुगंधी फुल अर्पण करा. या प्राथमिक उपचाराने तुमचे मन शांत व एकाग्र होईल. 2. त्यानंतर श्री स्वामी समर्थांचा 108 वेळा मंत्र म्हणायचा आहे. 11 वेळा शक्य नसेल तर निदान एक वेळा तरी स्वामी समर्थांचा मंत्र म्हटला पाहिजे. 3. स्वामी समर्थ सारामृतातील अध्याय तिसरा वाचला पाहिजे. आठवड्यातून पूर्ण ग्रंथ वाचून होईल हेच रुटीन पुढच्या आठवड्यात सुरू ठेवलं पाहिजे. 4. अध्याय वाचून झाले की स्वामींचा तारक मंत्र म्हटला पाहिजे. 5. स्वामींजवळ ठेवलेले पाणी सगळ्या घरातल्यांना तीर्थ म्हणून द्यायचे आहे. अशी स्वामी उपासना तुम्हाला निश्चितच फलदायी ठरेल. याबाबत निशंक व्हा आणि निर्भय व्हा. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.